नमस्कार मंडळी, मी सचिन पवार. मी तुम्हाला आज एक आपल्या चॅनलवर एक औषधी वनस्पतीचं झाड दाखवतो. त्याचा उपयोग वगैरे तुम्हाला माहिती वगैरे आपण पाहूया. एक औषधी वनस्पती मला इथे दिसली, तर या मी तुम्हाला ती औषधी वनस्पती दाखवतो, तिची माहिती आणि त्याचे उपयोग आपण पाहूया या माझ्यासोबत. तर मंडळी, हे फळ तुम्ही जे पाहताय, ही दोन फळं, ही कशाची फळं आहेत कोणी ओळखू शकता का? ही कसली फळं आहे? खूप औषधी आणि गुणकारी फळं आहेत ही. नीट पहा, ओळखता येतात का? ही पिकलेली आहेत म्हणून ही एकदम पिवळी आहेत. आणि हे त्या तिकडे दिसते का तुम्हाला? हे पहा, हे हिरवं आहे, हे कच्चं आहे अजून म्हणून हे हिरवं आहे. आणि हे पण तुम्ही पहा, हे पण कच्चं आहे, हे हिरवं आहे. हे बघा इथे ही पाहू शकता तुम्ही, हे अजून पिकलेली नाहीत, ही कच्ची आहेत. हे इथे किती मोठे, भले मोठं पहा, भोपळ्यासारखं हे फळ आहे, हे कच्चं आहे. आणि ही दोन एकदम पिकलेली आहेत, ही दोन पिकलेली फळं आहेत. तर मंडळी, हे जे फळ आहे ह्याला म्हणतात शिवलिंबू, शिवलिंबू किंवा गळलिंबू म्हटलं जातं. हे पहा, तुम्हाला मी याचं झाड दाखवतो. हे लिंबाचं झाड आहे, पहा दिसतं काय? हे लिंबू, हे इडलिंबूसारखंच झाड असतं, त्याच्या झाडाची पानं तशीच आहे. हे झाड आहे, हे इडलिंबूचं झाड आहे पहा. आणि ह्याला ही फळं आली, ही फळं जी आहे ती ह्याला शिवलिंबू, गळलिंबू असं बोलतात. तर ह्याचा उपयोग जो आहे ना, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे झाड दिसतंय ना, हे संपूर्ण झाड बघा, हे झाड पहा, हे संपूर्ण झाड आहे. हे पहा मंडळी, इथे एक ते पिकलेलं फळ गळून पडले दिसतंय ना. हे लिंबाचं झाड आहे. तर मंडळी, हे शिवलिंबू जे आहे ना, तर ते त्याचा उपयोग आहे ना, मुतखड्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. ह्याची साल जी असते ना, खूप जाड साल असते आणि आतमध्ये नॉर्मल लिंबूसारखं छोट्या छोट्या आपण जे लिंबामध्ये ज्या खापा दिसतात ना, तशा खापा निघतात आतमध्ये. आणि ते ज्यांना मुतखडा झाला आहे ते खातात आणि त्याच्यापासून तो आपला तो मुतखडा पडतो. एवढं हे पॉवरफुल आहे. ह्याची मार्केटमध्ये किंमत आहे ना, ह्या एका फळाची 500 रुपये किंमत आहे. 500 रुपयापर्यंत मिळते हे. पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केटला भेटतं, आपल्या मुंबईमध्ये वाशी मार्केटला पण भेटतं, परंतु एकाची किंमत कमी कमी 500 रुपये. ते असे हे फळ आहे. आणि ह्याचा रस जो आपल्याला पित्त, गॅस, अपचन ह्यावरती पण ह्या लिंबाचा रस वापरला जातो. असे गुणकारी आणि औषधी फळे. तर मंडळी, हे शिवलिंबूचं झाड पाहिलं आपण. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि हे फळाबद्दल माहिती कशी वाटली या आयुर्वेदिक झाडाबद्दल ते मला कमेंट करून कळवा. चला मंडळी, जय महाराष्ट्र.